नमस्कार मित्रांनो, मी Kalpesh Patil आलो आहे पुन्हा एकदा तुमच्या भेटीला. सो जसं तुम्ही बघितला, हा आमचा कार्यक्रम, हा जो सोहळा होता नेम सेरेमनीचा, ज्याला आपण बारसा म्हणतो मराठीत, तो अशा प्रकारे साजरा झाला. होप तुम्हाला खूप आवडला असेल. आणि त्याचबरोबर खूप काही मी रिसर्च केलं यावर की स्त्री भ्रूण हत्या खूप होते, जी की नाही व्हायला पाहिजे, पण अनफॉर्च्युनेटली होते. आणि खूप सारे जे शिक्षक आहेत, जे एज्युकेशनल घेऊन चाललेले आहेत, तेही सुद्धा याला सपोर्ट करतात की प्रत्येकाला एक वंशाचा दिवा पाहिजे असतो. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही असला पाहिजे, पण मुलींचा का विरोध करते आहे की नाही? तुम्हाला मुला मुलगा व्हायची इच्छा आहे, नो प्रॉब्लेम, पण मुलगी आहे तर त्यालाही तुम्हाला पण काय तिरस्कार करण्याचं काही कारण नाही. किंवा भलेही काही लोकं त्याचा तिरस्कार नाही, परंतु खूप उदास असतात की तेवढे खुश नाही दिसत की, पण कारण काय त्याला काय होतं की आपण म्हणतो की यार मुलगी झाली, हा मुलगा झाला, वंशाचा दिवा झाला, आहे की नाही? तर हे म्हण मला असं वाटते खूप चुकीचं आहे आणि लोकं यावर बोलत नाही. पण आपल्यालाही माहिती आहे किती सारे स्त्रीगुण हत्या आज पण होत आहेत की लोकांना मुली नको आहेत. जेव्हा हे माहीत असून की तुमचा वंशाचा दिवा पेटवणारा पण एक मुलगी मुलेच होतो आहे, आहे की नाही? बिना मुलीचे तुमचा वंशाचा दिवा तरी कुठून येणार? तर मुलींना असं नका करू, त्यांना सपोर्ट करा, त्यांना शिकवा, त्यांना घडवा. तुमचा सपोर्टचा खूप गरज असते मुलींना, आहे की नाही? मुलींना ऑलरेडी समाजाने एवढा दाबलेला आहे की त्यांना फक्त आपल्या चुला चौकाच करायचा, किचनच्या बाहेर पाऊल नाही टाकायचा, नुसता जेवण बनवा, संसार करा, मुलं जन्माला, एवढाच त्यांचं आयुष्य आहे. असं नाही, त्यांना पण एक जे मुलाला तुम्ही फ्रीडम देता, जेवढं त्यांना एक काय बोलता राईट्स आहेत आयुष्य जगण्याचे, तेवढंच मुलींना पण दिलं पाहिजे, आहे की नाही? ठीक आहे, आपण त्यांच्या सेफ्टीसाठी म्हणतो अशा काही गोष्टी, पण आपल्यालाही माहिती आहे किती साऱ्या मुलींनी ज्या ज्या वडिलांनी त्यांना आईवडिलांनी सपोर्ट केला आहे, त्यांना शिक्षण करून दिलं आहे, केवढे साले पुढे गेले. लता मंगेशकर झाले, प्रतिभा पाटील झाली, कल्पना चावला झाली, कितीतरी. आता रेसलिंगमध्ये पण जे आपण म्हणतो की नाही मुली खूप नाजूक असतात, मुलांनी एवढे ताकदवर नसतात, कोणी पंगा घेईल. जे रेसलिंग वुमन्स आहेत, ज्यावेळी आपला ऑलिम्पिकमध्ये सुद्धा नाव काढलेलं आहे, की नाही? सो अशा मुलींना पुढे येण्याचा पाठिंबा देणं हे आपल्या मराठी संस्कृतीमध्ये पण गरज आहे आणि प्रत्येक संस्कृतीमध्ये गरज आहे. इंडियामध्ये आज पण हे स्त्रीभ्रूण हत्या होत आहेत, आहे की नाही? तर याच्यावर नक्कीच विचार करा आणि हा व्हिडिओ नक्कीच त्यांना शेअर करा ज्यांना असं वाटतं आहे की नाही मुलगी नको आहे, मुलगाच पाहिजे, आहे की नाही? मेंटॅलिटी बदलण्याची खूप गरज आहे. मुलगाच करतो किंवा तोच करू शकतो असं काही नाही आहे. मुली पण खूप साऱ्या आईवडिलांना नंतर बघतात वय झाल्यावर आणि मुलांपेक्षा चांगलं बघतात. खरं तर मेल इगो असतो, पुरुषांना आवडत नाही मुली मुलांपेक्षा पुढं गेलेल्या. खरं तर रियालिटी हे आहे, लोकांनाही माहीत आहे की मुली मुलांपेक्षा पुढे जाऊ शकतात आणि ते मी सिद्ध करून दाखवलं आहे. हॉस्पिटल इंडस्ट्रीज बघा, एअर होस्टेस इंडस्ट्रीज बघा, प्रत्येक ठिकाणी मुलींनी जिथं जिथं त्यांना आपण संधी दिली त्या संधीचं सोनं करून दाखवलं आहे. तर असेच विचारधारा ठेवा, कोणावर दया खायची गरज नाही की मुलगी झाली वंशा दिवा नाही भेटला असं काही नाही. ज्यांना ज्यांना मुली आहे त्यांना उलट गर्व असला पाहिजे की मुलगी झाली आहे. हे असं नाही अरे यार मुलगी झाली हट असं नाही. तर प्लीज असं नका काय विचार करू. मला माहिती आहे सगळे नुसते वरवरून दाखवतात, मुलगी झाली मुलगी धा पहिली बेटी धनाची पेटी, काय नसतात. मनातल्या मनात काय विचार चालतात तुम्हालाही माहिती आहे त्यांनाही माहिती आहे. असं नाही, मन खोलून ॲक्सेप्ट करा आणि खुश राहा, गर्व महसूस करा की मुलगी जन्माला घातली आहे, हे की नाही. जेवढा गर्व खुशी तुम्हाला मुलगा झाल्यावर होतो तेवढीच मुलगी झाल्यावर व्हायला पाहिजे किंवा त्याहून जास्त व्हायला पाहिजे. कारण मुलगी तुम्ही बघा जन्म देताना बापाचा एवढा हात नसतो जेवढा एक मुलगी देते. तर तुम्ही सांगा वंशाचा दिवा खरा कोण पेटवते, मुलगा पेटवते की मुलगी पेटवते, आहे की नाही? का मुलगी दुसऱ्याच्या घरी जाऊन त्यांचा वंश पुढं नाही करत आहे? हा त्यांचाच पण डी एन ए आहे ना मुलीकडनं आलेला. तर मुलीकडचे असे विचार का नाही करत की मुली हा पराया धन आहे? ते पण तर एक आपलं डी एन ए किंवा आपलं एक पिढी पास ऑन करते ना, तर ते पण त्यांचा दि वंशदिवा पेटतो आहे. हे समाज नाही ॲक्सेप्ट करत आहे की त्यांची मेंटॅलिटी आपल्याला काय घेणं देणं, की त्यांना असं वाटते, त्यांना काही वाटू दे ना, तुमचे तुम्ही खुश राहा ना की नाही बाबा आमचा पण वंशाचा दिवा पुढे गेला आहे की नाही. जर तुमची पण ग मुलगा असून तुमची तुम्ही पण एक सून तुमच्या घरात आणताय आहे की नाही, ती पण तुमचं घर उद्ध्वस्त करू शकते किंवा सावरू पण शकते, आहे की नाही. तर अशी मेंटॅलिटी ठेवू नका, मुलगा मुलगीमध्ये भेद करू नका. असं नाही की मला मुलगी झाली म्हणून असं, मला मुलगा झाला असं तरी पण मी हेच वाक्य बोललो असतो. माझी स्वतःची मेंटॅलिटीसुद्धाही अशी होती पहिले की नाही नाही जे असते मुलं असतात, हे मुली काय कामाचे नसतात. पण नंतर नंतर मी जसं जसं ओपन माइंडेड होत गेलो, खूप साऱ्या गोष्टी ऑब्झर्व केल्या, रिसर्च केला, स्टडीज केले, तेव्हा माहीत पडलं की नाही हे समाजात तुम्ही ज्या अवतीभोवतीमध्ये राहतात त्या संगतचा तुमच्यावर अस असर होतो, परिणाम होतो तुमच्यावर, आहे की नाही, जेणेकरून असे विचारधारा आपल्या मनात येतात. सो मला वाटलं हे तुमच्याशी बोलावं, शेअर करावं. आणि जी कम्युनिटी बिल्डअप झाली आहे, जसे विचारधारा आपल्या डोक्यात समाजाने बसवले तर त्याला आता तोडण्याची गरज आहे. तर असं करू नका, मुली जेवढे होतात तेवढे येऊ द्या, त्यांना थांबवू नका, बस एवढीच इच्छा आहे. सो एवढ्यासाठी आजसाठी खूप झालं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आमचा व्हिडिओ आवडला असेल तर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.